धुळे तालुक्यातील नवलनगर येथील ग्रामस्थांचे आराध्य दैवत धनदाई माता देवीची यात्रेला आजपासून झाली सुरुवात. नवलनगर येथील आराध्य दैवत धनदाई माता यात्रेला दिनांक आठ चार एकोणीसपासून यात्रा भरण्यास सुरुवात होते. दोन दिवस कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सहा दिवस यात्रोत्सव सुरू असतो. बिरारी व देवरे असे बरेच आडनावांचे ग्रामस्थांची कुलदेव देवी असल्याने या ठिकाणी मान मानताही उतरवले जातात. नेर मजदी या गावाला कुलदेवता मानलेली आहे. पूर्वी बैलगाडीने तीस वर्षापूर्वी जात होते. नवलनगरजवळील सर्व ग्रामस्थ व जळगाव जिल्ह्यातील बरेच ग्रामस्थांची कुलदेवता असल्याने माजी दळणवळण मंत्री मंदिराचे संस्थापक विजय नवल पाटील यांच्याकडे ग्रामस्थांनी फार वर्षापासून मागणी लावून धरली होती. विजय नाना यांनी होकार देऊन या ठिकाणी भव्य असे धनदाई मातेचे मंदिर बांधले आणि सात वर्षापासून या ठिकाणी यात्रेचे स्वरूप आलेले असते. आजूबाजूचे खेडेपाड्यातील व जळगाव, भुसावळ, रावेर या भागातून मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी येऊन मान मानता फेडण्याचा नवस पूर्ण करतात. मंदिराच्या ट्रस्टीतर्फे वीज व पाणी मोफत दिले जाते. सर्व दुकानदारांना व यात्रेकरू यांच्यासाठी आठ दिवस मोफत सेवा दिली जाते. यावेळी मंदिराचे संस्थापक माजी दळणवळण मंत्री श्री विजय नवल पाटील, चंद्रकांत देसले, बटू पाटील, माजी सरपंच राजेंद्र पाटील, महेंद्र पाटील उपसरपंच आदी सर्व ग्रामस्थ धनदाई देवी माता मंदिरात उपस्थित होते.
देवीची यात्रा आहे. धनदाई माता देवीला देवरे, बिरारी असे बरेचसे आडनावाल्या लोकांनी आपली कुलदेवता मानलेली आहे. आणि धुळे जिल्ह्यामध्ये मसदीला एक मोठं मंदिर आहे की जे तीस वर्षापूर्वी लोक त्या ठिकाणी जात होते. त्या काळामध्ये बैलगाड्यांनी जात होते आणि मानता व्हायची, बोकड वगैरे मारले जायचे. आणि मसदीच्या परिसरामध्ये सोळा गाव काटवण, बारा गाव काटवण असं फार मोठं झुडपी जंगल असं होतं. संध्याकाळच्या वाघ देखील त्या ठिकाणी यायचे. मी लहानपणी ते सगळं बघितलं. पण नंतर नंतर या बा परिसरातल्या लोकांनी सांगायला सुरुवात केली की या धनदाई मातेला मानणारे जळगाव जिल्ह्यात सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर लोक आहेत. लांब लांबून त्यांना म्हणजे शंभर किलोमीटरपर्यंत जावं लागतं, जळगाव ते मसदी नेरच्या पुढे. तर इथे एखादं मंदिर बांधता आलं तर तुम्ही बघा. तर आम्ही आर्किटेक्ट बेल पाठक जे मंदिराच्या बाबतीमध्ये तज्ज्ञ आहेत त्यांचा एक सल्ला घेतला, ड्रॉइंग तयार केली आणि त्यांनी ही जागा निवडली. या जागेमध्ये मंदिर बांधल्यानंतर धीरे धीरे या ठिकाणी यात्रा भरायला सुरुवात झाली. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस आणि आता गेल्या सहा वर्षापासून सतत पाच दिवस ही यात्रा भरते. दोन तीन दिवस कीर्तन असतात, एका दिवशी तमाशा असतो.
पण कीर्तन हे इथं लोकांना जास्त आवडतं. संध्याकाळच्या याला मोहाडी असेल, फागणं असेल, इकडे जानवापासून इकडे अजय मुक्तीपासून बैलगाड्या, ट्रॅक्टर आणि काही वाहनं असेल त्याच्याने आया बहिणीसुद्धा या ठिकाणी येतात आणि कीर्तन ऐकून पुन्हा मंदिराचं दर्शन होऊन जातं. आज हा पहिला दिवस आहे यात्रेचा. आताशी दुकानं मांडायला सुरुवात झालेली आहे. आपण ज्या रस्त्याने आलात त्या ठिकाणी पायी चालायला सुद्धा जागा राहत नाही. दहा, अकरा, बारा, तेरा या दिवसामध्ये आपल्याला लक्षात येईल. आणि बारा आणि तेराला विशेष करून तेरा तारखेला या ठिकाणी ज्यांनी मानता मानलेली धनदाई मातेचं एक मानता मानली, मुलाचं शेंडी देऊ, म-, या मुलाला मला मुलगा होऊ दे किंवा या मुलाला चांगलं वळण लागू दे, अशा वेगवेगळ्या मानता असतात. त्याच्याबरोबर या भागामध्ये प-, फिरणाऱ्या लोकांनी अनेकांनी गेल्या दहा बारा वर्षामध्ये आणखी दुसऱ्या प्रकारच्या ज्यांची कुलदेवता धनदाई माता नाही अशाही लोकांनी तिथं सुरुवात केली. आणि मग मन्नत ज्याला म्हणतो, मान जी इच्छा व्यक्त करतात की माझी जर इच्छा पूर्ण झाली तर मी या ठिकाणी मंदिराला तुला नारळ फोडेल, तुला असं दान देईन, या पद्धतीने मी ऋण फेडेन. तर तसे सुद्धा अधूनमधून वर्षभरामध्ये काही लोक या ठिकाणी भेट देत असतात. म्हणून आम्ही विचार केला की या ठिकाणी गेस्ट हाऊससुद्धा बांधायचं. आणि दोन तीन लोक या ठिकाणी कन-, कन-, नियमित राहतात. इथं आजूबाजूला वनस्पती शास्त्राच्या दृष्टिकोनातून बऱ्याचपैकी वेगवेगळ्या जातीचे वनस्पती लावले गेलेले आहेत. त्यांनाही हलकी जमीन असली तरीसुद्धा टँकरने पाणी टाकून चांगल्या पद्धतीने जगवले आहेत, दिवसा आपल्याला लक्षात येईल. आणि ती धीरे धीरे याच्यामध्ये वाढ होते आहे. अजून आम्हाला सरकारकडनं आम्ही अनुदान मागितलं नाही, पण यावर्षी नामदार रावल, जयकुमार रावल टुरिझम मंत्री यांनी सांगितलं की काही पाच पंचवीस लाखाची मदत आम्ही तुम्हाला नक्की करू, कारण तुमचा हा जो सतत प्रयास अनिकेत विजय पाटलाचा चालतो त्याचे सहकारी जे आहेत तिथले सरपंच असतील, इथे बाकीचे तरुण मंडळी असतील, ते व्हॉलंटिअर करतात चार पाच दिवस, त्यांच्या उत्साह वाढवण्यासाठी या भागातल्या लोकांना या यात्रेमधनं त्यांचं मनशांती लाभण्यासाठी, त्यांना करमणूक होण्यासाठी, लहान मुलांसाठी सुद्धा ही जी काही पंधरा वीस एकरच्या परिसरामध्ये यात्रा भरते. म्हणजे आता या परिसरामध्ये यात्रा आहे, पण पुढे चार पाच एकर तिकडे त्या ठिकाणी कीर्तन आणि तमाशाची वेगळी जागा ठेवलेली आहे. म्हणून धीरे धीरे या ठिकाणी वाढ होते आहे. आणि या वर्षाची विशेष बाब म्हणजे आमची नवलनगरची ग्रामपंचायत ही पूर्णपणे बिनविरोध झालेली आहे. आदिवासी महिला सरपंच आहे. गावातले वाद फार कमी झालेले आहेत. रस्त्यावरचं गाव आहे म्हणून काही वेळेला वाद होऊ शकतात. आणि हे गाव वाढत वाढत आता इथं शिंदखेडा, धुळे, नवलनगर, शिरपूर नवलनगर अशा गाड्या यायला लागलेल्या आहेत. या ठिकाणी दोन तीन कॉलेजेस आहेत, दोन बँका आहेत.
एम ई सी बीचं सबस्टेशन आहे, चांगल्यापैकी रेस्ट हाऊस देखील आहे. आणि अशा पद्धतीने हे गाव हे टुमदार गाव वसलेलं आहे. एकोणीसशे पन्नास बावन्नमध्ये इथं आठ दहा लोकांची आमची वस्ती होती. आज तीन हजारच्या पुढे वस्ती गेली आणि एक मॉडेल विलेज ज्याला म्हणतात, म्हणजे स्लॅबची घरं, बरीचशी नोकरदार लोकं आणि या या गावामध्ये प्रत्येक घरातला सरासरीने एक माणूस हा नोकरीला लागलेला आहे. ती सुद्धा एक जमेची बाब आहे. आणि त्याच्यामुळे गेले चार वर्ष या भागात जरी सतत दुष्काळ पडत असला तरी लोकांना आपलं जीवनमान जगण्यामध्ये फारसा त्रास झालेला नाही. परंतु आम्ही आता या देवीच्या माध्यमातून प्रार्थना करतो देवीला की निदान हे वर्ष आम्हाला चांगलं पावसाचं असू देत. या परिसरामध्ये जेवढे अंजनाचे झाडं माझ्या वडिलांनी लावलेले आहेत तेवढे गेल्या म्हणजे आजूबाजूचा शिरपूरचा थोडासा भाग सोडला तर कुठेच अंजनाची झाडं नाहीत. त्यांचं नेहमी झाडं लावण्यावर कल होता. नवलानंदा पाटील स्वातंत्र्य सैनिक साडेतीन वर्ष जे जेलमध्ये होते, स्वातंत्र्याच्या काळामध्ये ब्रिटिशांच्या विरोधामध्ये आंदोलन केलं म्हणून साने गुरुजी या गावाला पंधरा दिवस येऊन राहिलेले आहेत. त्यांचा मुक्काम श्यामच्या आईमध्ये सुद्धा त्या सगळा उल्लेख आहे. विनोबा भावे या गावाला भेट देऊन गेलेले आहेत. अशा ज्या संत महात्मे दूरदृष्टीचे लोक यांची पदस्पर्श झालेले गाव आहे. आपण या ठिकाणी आलात, आमच्या यात्रेला पहिल्या दिवशी भेट दिली, त्याच्यामुळे यात्रेच्या या निमित्ताने या गावाचा एक ज्येष्ठ नागरिक या नात्याने आम्ही तुमचं स्वागत करतो. यात्रेच्या परिसरात आपण फिरू शकतात. काही लोकांना आपण विचारू शकता, दुकानदारांना सुद्धा, की काय बा तुझा विचार आहे. सुरुवातीचे दोन चार वर्ष तुम्हाला सांगायला मला हरकत नाही की.